नमस्कार, रंजना पाटील Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगरमध्ये खड्ड्यांचे साम्राज्य. आज तर भर पावसामध्ये एक तरुण फारवर लाईन चौकामध्ये खड्ड्यात बसून करत होता हंगामा, त्यामुळं वाहतुकीची झाली कोंडी. उल्हासनगरची ही परिस्थिती की तरुण मुलगा, महानगरपालिकेचे ध्यान नाही व ठेकेदाराचे अर्धवट काम, त्यामुळं गाड्यांचे होते नुकसान. खड्ड्यामुळं किती बळी जाऊ शकतात, त्याला जबाबदार कोण? हा तरुण खड्ड्यात बसून किती तळमळ करून करत आहे आक्रोश, महानगरपालिकेचे दुर्लक्ष. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
क्या है ये गड्ढा? हाँ, क्या है पानी? हाँ, उल्हासनगर में पूरा खड्डे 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 से रिक्शे वाले क्या चलेंगे? हाँ.
ये खड्डे के लिए तू क्या बोलना चाहता है?
खड्डे के लिए उन लोग को 10-10 हजार रुपए फाइन लगाई है. हाँ, वो 10,000 रुपए उन लोग खुद के किस्से में से भर गए और उल्हासनगर वाले पूरा देखो.
तू तो खड्डे में फंस गया, तू महानगर पालिका को क्या बोलेगा?
महानगर पालिका वाले सब ले रहे, उन लोग का किस्सा भर रहे. क्या उन लोग है ना, कुछ भी नहीं कमा रहे. ये देखो खड्डा, ये देखो उल्हासनगर की पब्लिक कैसा चल रही खड्डे में. क्या ये रिक्शा वाले लोग खड्डे में, क्या ये खड्डा? हाँ, देखो, इन लोग को निधि आता, निधि किधर से आता? जाना चाहिए ना बाबा. हमारे उल्हासनगर में यह दोस्ती है, ये काय है काय नहीं, वो कुछ नहीं बोलते हैं यार. मेरे रिक्शा वाले पब्लिक सब.
काय बोलशील आमदारला आणि महानगरपालिकेला काय बोलणार?
महानगरपालिकेला ते निधी का आता? निधी पुरी गेले, जमले गेले हे पुरे ना ते.
ठेकेदाराला काय बोलशील? कॉन्ट्रॅक्ट जो कॉन्ट्रॅक्ट
अरे ठेकेदार काय, ठेकेदार गेला उडत आणि 20% ना त्यांनी काम केले.
आणि बाकी?
त्याचे घर भरले. काय ठेकेदार कोण, त्याला घेऊन या फक्त. तो ठेकेदार आहे ना, पुरा गेलेला आहे.
ठेकेदाराविषयी तू महानगरपालिकेला काय बोलणार?
ठेकेदारा विषय मतलब महानगरपालिका ऐकतच नाही ना, ऐकत नाही.
उल्हासनगरला किती खड्डे, पूर्ण उल्हासनगरला खड्डे.
आणि उल्हासनगरला खड्डे म्हणजे इतके खड्डे, माझ्या रिक्षा भावा या लोकांना, हे आपल्या गाडी चालवणेवाल्याला त्यांना इतक्या, अरे खड्ड्यांसाठी बोलतोय.
बरोबर आहे ना?
बेइज्जत आपण इथं उल्हासनगरमध्ये राहून आम्ही काय नाही करणार? काय हे बाहेरचे येऊन आम्ही असं, आम्ही तसं.
नाव काय आहे तुझं?
माझं नाव रोहन चावळे. कुणालाही विचारा, मी सगळ्यांसाठी झगडे करतो, एकट्यासाठी नाही करत. काय जीव जळतो माझा. माझा भाऊ, हे लोक रिक्षा चालून हे लोक केलंय ना, हे माझ्यासाठी नाही केलं, माझ्या भावांसाठी केलं. 10-10 हजार रुपये फाईन मारता, कोणत्या हिशोबाने फाईन मारता? हा, आणि यांना ना यांना मी असं आहे ना, हे करून टाकन. काय हे खड्डे तुमच्या आधी विचारतोय मी. काय भावांनो, या खड्ड्यांमधून तुम्ही पडले ना, आपला पोलीसवाल्याचा जीव गेलाय. काय अंबरनाथचा पोलीसवाला आहे ना, त्याचा जीव गेलाय.
खड्ड्यामुळं?
खड्ड्यामुळं.
मग तू महानगरपालिकेला काय सांगणार महानगरपालिकेला?
काय पोलीस चौकीच्या इथं त्याच्या हे पुढे गेलं ना, त्या जीव गेला. तो साहेब इतका भारी होता, देवासारखा माणूस होता. काय त्याचा जीव गेला, पण यांना काय काळजी नाही. मेला मेला काय, अरे तो मेला, त्या बायको माग बायको पोरं नाही का? हा?